नाशिक जिल्ह्यात गेल्या काही दिवसामध्ये बोगस तणनाशक फवारणीमुळे शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे नुकसान झाले आहे. सर्वाधिक फटका हा येवला तालुक्याला बसला असून येवला तालुक्यातील मुखेड येथे 16 हेक्टरवरील कांदा पीक जळून खाक झाले होते. या पाठोपाठ धामोडे येथे देखील 2 ते 3 हेक्टर कांदा पीक खराब झाले आहे. औषध कंपन्यांच्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे गहू पिकावर फवारणारे तणनाशक कांदा पिकावर फवारले गेल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे 2 महिन्याचे कांदा पीक जळून खाक झाले. हातातोंडाशी आलेला घास हिरवल्याने लाखोंचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले आहे. Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, अबुजार शेख, कॅमेरामेन, नाशिक, येवला.
माझं नाव अशोक यादव, येवले. मला एक कंपनीना सुपर फोर्ट औषध गावावरचं कांद्यावरती मारायला दिलं होतं, तर ते पूर्ण माझे कांदे 2 एकर जवळपास पूर्ण नष्ट झालेले आहेत. आता याच्यानंतर कंपनीना या मला काहीतरी भरपाई द्यावा, ही अशी माझी विनंती आहे. नाहीतर मी तहसील कार्यालयामध्ये जाऊन उपोषण करू शकतो.
मारुती कचरू गायकवाड. माझं क्षेत्र धामोड्यातच आहे. माझा मी हे औषध मारलं सुपर. ह्या औषधामुळं माझे बी पीक जळालेलं आहे. तर मला कंपनीना भरपाई द्यावा, नाही तर मग मला त्यांनी औषध पण द्यावा, मी पिऊन घेईल आणि दुसरा पर्याय नाही राहिला. लग्नाचं कर्ज होतं माझ्यावर. मागच्या वर्षी दुष्काळ, ह्या वर्षी पाणी होतं, तर पाण्यामुळं माझा पुरा नफा हा लॉस झालोय मी पुरा. त्यांनी माझा काहीतरी विचार केला पाहिजे असं माझं मत आहे.